Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
वडूज इथं स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. वडूज तालुका खटाव येथील श्री स्वामी समर्थ मंदिरात श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त दिनांक अठ्ठावीस ते एकतीस मार्च अखेर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केले असल्याची माहिती ट्रस्टच्या वतीनं देण्यात आलेली आहे. दिनांक अठ्ठावीस रोजी सकाळी अभिषेक, महापूजा, आरती, सकाळी दहा वाजता कोठी पूजन, दुपारी दोन ते पाच श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पोथीचं सामुदायिक पारायण व रात्री सात वाजता महाआरती. दिनांक एकोणतीस रोजी सकाळी सात वाजता अभिषेक, महापूजा, आरती, सकाळी दहा ते बारा लघुरुद्र व होम हवन, रात्री सात वाजता महाआरती. रविवार दिनांक तीस रोजी सकाळी सात वाजता अभिषेक, महापूजा, आरती, सायंकाळी पाच वाजता गायिका वेदांतिका घारगे व शिवकृपा भजन मंडळ खरसिंगे यांचं श्री स्वामी समर्थ व दत्तभक्तिमय गीत व भजनाचा कार्यक्रम, रात्री सात वाजता महाआरती. सोमवार दिनांक एकतीस मार्च रोजी प्रकट दिन सोहळा असून सकाळी सात वाजता अभिषेक, पूजा व महाआरती, सकाळी दहा ते बारा स्वामी भक्त नेत्रा भंडारे विटा यांचे स्वामी कृपा या विषयावर कीर्तन, दुपारी साडेबारा वाजता श्री स्वामी समर्थांची पालखी प्रदक्षिणा, दुपारी एक वाजल्यापासून रात्री भक्तगण येईपर्यंत महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. दुपारपासून निवेदक प्राध्यापक राहुल कोळी यांचा भक्ती व भावगीतांचा कार्यक्रम होणार आहे. यंदाचा महाप्रसादाचा मान स्वामी भक्त शिवाजी नाना राजगे व सूरज वसंत पुकळे व परिवार यांना मिळालेला आहे. याच दिवशी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या वेळेत स्वामी समर्थ मंदिर ट्रस्ट व आयुष्य ब्लड बँक वडूज यांच्या वतीनं रक्तदान महाशिबिर आयोजित केलं आहे. जास्तीत जास्त स्वामी भक्तांनी रक्तदान करून मानव कार्यास सहकार्य करावे व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलं आहे. डॉक्टर विनोद खडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं, आमचं, आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.